न्यायालयाला थेट आव्हान, नांदगाव तहसीलदारांच्या पत्रामुळे शहरात खळबळ. नांदगाव शहरातून या क्षणी एक अत्यंत गंभीर आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नांदगावचे तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी नांदगाव न्यायालयातील दरखास्त, हुकुमनामा व सुलेनामा नोंदणी बेकायदेशीर असल्याचा दावा करत दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी नांदगाव दुय्यम निबंधक कार्यालयास पत्र पाठवलंय. या पत्रामुळे न्यायव्यवस्थेलाच आव्हान दिले गेल्याची भावना वकील वर्गातून व्यक्त केली जाते. वकील संघाचा संताप, कडक कारवाईचा इशारा. या कथित बेकायदेशीर पत्राच्या निषेधार्थ नांदगाव शहरातील संपूर्ण वकील संघानं एकमतानं निर्णय घेत तहसीलदाराकडील अर्थ न्याय कामकाजावर पूर्ण बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सर्व प्रकरणे थेट नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केली जाणार आहेत. लवकरच जिल्हाधिकारी भेट, तहसील महसूल मंत्र्यांना माहिती. या गंभीर प्रकरणावर तोडगा काढण्यासाठी वकील संघाचे शिष्टमंडळ लवकरच नाशिक जिल्हाधिकारी यांची भेट घेणार आहेत. तसेच या संपूर्ण प्रकरणाची माहिती महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवण्यात आली आहे, असे वकील संघाच्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले. प्रतिक्रिया ज्येष्ठ विधितज्ञ युनुस शेख, कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव, संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
साहेब यांना एक पत्र दिलेलं आहे चौदाशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीसचा आणि त्या पत्राच्या अनुषंगाने कारण जे न्यायालयाच्या न्यायालयातून ज्या ज्या काही आपसात लोकांच्या दाव्यामध्ये, वाटपाच्या दाव्यामध्ये, इतर कोणत्या याच्यामध्ये त्यांची समजूत होतात, त्या समजुती लोक न्यायालयात आणि इतर प्रकरणात त्यांचे जे कॉम्प्रोमाइज होऊन कोर्टामार्फत जे डिग्री होतं, हुकुमनामे होतात आणि त्या समजुती अन्वये त्या नोंदीसाठी तहसीलदार साहेबांनी पत्र दिलं का त्या अनुषंगाने तहसीलदार कोर्टाच्या याच्यात पाहिलं जात नाही कामकाज न्यायालयीन याच्या दृष्टिकोनातून. तर एक प्रकारे त्यांनी न्यायालयीन कामकाजाबद्दल त्यांना बोलण्याचा वास्तविक तसं पाहिलं तर अधिकारच नाही. न्यायालयाने जे दिलेले निर्णय ते न्यायालय सर्व बाबीची काळजीपूर्वक चौकशी करून तरच नंतरच कोर्ट आदेश करीत असतो आणि कोर्टाच्या आदेशानुसार हुकुमनामा पारित होत असतो आणि त्या हुकुमनाम्याच्या अनुषंगाने नोंद करणे ही महसूल अधिकाऱ्यांची प्राथमिक आणि नैतिक जबाबदारी असताना मात्र उलट तहसीलदार साहेबांनी अशा प्रकारे संदर्भ पत्र अख्ख्या महाराष्ट्रात कुठेच नसताना फक्त नांदगावमध्येच हा अशा पद्धतीचं पत्र दिलेलं दिसून येत आहे. आणि तहसीलदार साहेबांनी सदरचं पत्र देण्याची प्रथमतः नांदगावच्या न्यायालयाची जर चर्चा केली असती न्यायाधीश साहेबांशी एक शासकीय अधिकारी म्हणून किंवा हे अशा अशा आहेत, माझी अशी शंका आहे, तसं न करता ते जणू काही त्या न्यायालयाच्या वरिष्ठ आहेत अशा पद्धतीने त्यांनी हा पत्र दुय्यम निबंधक साहेब नांदगाव यांना दिलेला आहे आणि कोणत्या प्रकारच्या नोंदी करू नये असा जो त्यांनी हा फरमान काढलेला आहे हा सर्वशी चुकीचा आणि बेकायदेशीर आहे. याबद्दल नांदगाव वकील सभांच्या संघाच्या भावना तीव्र आहेत आणि म्हणून नांदगाव वकील संघाने सर्व सामूहिकपणे हा निवेदन दिलेला आहे आणि या संदर्भात अशा पद्धतीने जर केलेलं आहे ते पत्र काढून कोर्टाच्या समजूत पत्राची, हुकुमनाम्याची, न्यायनिर्णयाची कोणती दखल घेऊ नये हे जे पत्र देऊन त्यांनी एक कोर्टाच्या आदेशाला एक प्रकारे तसं पाहिलं तर कोर्टाच्या न्यायालयाचं आदेशात सुद्धा अवमान हा याच्या सदरात मोडतोय. आणि म्हणून या सांगित दृष्टिकोनातून लोकांवर अन्याय होऊ नये आणि या दृष्टिकोनातून हा जो निवेदन दिलेला आहे या या स याची आम्ही प्रत महसूल मंत्रीकडून पाठवलेली आहे, विभाग आयुक्त साहेबांना दिलेली आहे, जिल्हाधिकारी साहेबांना दिलेली आहे आणि उपविभागाधिकारी साहेब.